नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहे restaurant style veg soup. Veg soup झटपट आणि टेस्टी असा व्हेज सूप मी बनवणार आहे. इथे पाहू शकता, डिलिशियस असा व्हेज सूप रेडी आहे. हे अशाच पद्धतीने व्हेज सूप आणि टेस्टी टेस्टी मंचुरियन बनवलेले आहेत. फक्त आपण veg soup Kasa banvaayacha हे पाहणार आहे आज. चला तर पाहूयात. पाहू शकता, मस्त परफेक्ट व्हेज सूप आणि सोबत खाण्यासाठी मंचुरियन आपण इथे रेडी केलेला आहे. असा veg soup कसा बनवायचा, तोही झटपट, अगदी 10 ते 15 मिनिटात बनणारा veg soup आपण कसा बनवायचा पाहूयात. जे तुमच्याकडे साहित्य अवेलेबल आहे त्यातच आपण कसं बनवायचं ते पाहूयात. इकडे 2 कांदे घेतलेले आहेत आणि एक शिमला मिरची घेतलेला आहे आणि एक कोबी घेतलेला आहे, छोट्या साईजचा आहे कोबी. तर इकडे आपण हॉट अँड शोरचा 2 पाकिट घेतलेले आहेत. हॉट अँड शोरचा आपण हे सूप बनवणार आहे, तर चवीला भन्नाट लागतो. तर इथे केसन केचप घेतलेला आहे, व्हेज शेजवान चटणी, tomato ketchup, red chilli sauce इत्यादी आपण घेतलेले आहेत आणि सोया सॉस हेही घेतलेलं आहे. हे संपूर्ण घेतलेलं आहे. तिथे आपण ढबू मिरची म्हणजे शिमला मिरची बोलतो त्याला, शिमला मिरची, कांदे आणि कोबी असे लांब लांबके कापून घेतलेले आहेत आणि अद्रक लसूणचा पेस्ट आपण करून घेतलेला आहे, थोडंसं एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. तर इकडे आता आपण कढई ठेवला, कढईत 2 चम्मच तेल घालून घेतला. 2 चम्मच तेल घालून घेतला. तेल छान कडक गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण सूप बनवायची तयारी करायची आहे. तोवर इकडे तेल गरम होऊ द्यायचं आहे. चला तर इकडे आता आपण सर्वप्रथम कांदा घालून घेऊयात. छान कडकडीत तेल गरम झालं पाहिजे. त्यात आता आपण कांदे घातलेले आहेत, फिरवून घ्यायचं आहे. छान फिरवून घ्यायचं कांद्याला. खूप असं जास्त भाजून घ्यायचं नाही आपण, हलकंसं गोल्डन झालं की आपला कांदा तयार होतो. छान फिरवून घ्यायचं कांद्याला.
थोडंसं हलका गोल्डन झालेलं आहे, पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलवर जाऊन तुम्ही नवनवीन रेसिपीज पाहत राहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर इकडे आता आपण शिमला मिरची घालून घेऊयात. कांदा हलकेसे गोल्डन झालेले आहेत, तर आता आपण शिमला मिरची घालून घेऊयात आणि छान फिरवून घेऊयात. गॅसचा फ्लेम फास्ट असायला पाहिजे. गॅसचा फ्लेम फास्ट असायला पाहिजे. स्लो करून त्याचा चव वेगळा होतो. स्लोमध्ये ठेवला की चव वेगळी लागते. तर कधीही सूप बनवा तर गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा. फास्ट फूड आहे तर फास्ट बनवायचं आहे आपण. तर आता आपण कोबीही घालून घेतलेले आहेत थोडेसे. कोबी तुम्ही छोटे छोटे कापून घेतलात तरी चालेल, तर मी इथे मोठे मोठेच कोबी घातलेले आहेत, उभे कापून घेतलेले आहेत. तुम्ही छोटे छोटे बारीक करून घेतलात तरी चालतील. आणि तुमच्याकडे ऑनियनचा पत्ता असला तरी चालेल, कांदा पात म्हणतो त्याला आपण. कांदा पात आपण यात घालून घेतला तर अजूनही सूपची चव वाढते. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल तर काय हरकत नाही. तर इकडे माझ्याकडे नाही आहे तर मी तसंच बनवते आहे. तर त्यानंतर आता आपण अद्रक लसूणही घालून घेतलेलं आहे. छान फिरवून घ्यायचं. अद्रक लसूणला पण छान मेल्ट होऊ द्यायचं. गॅसचा फ्लेम फास्ट असायला पाहिजे. आपण आता फिरवून घेतलं. त्यानंतर आता आपण सॉसेस घ्यायचे आहेत. आता आपण सर्वप्रथम शेजवान चटणी घेत आहे. शेजवान चटणी 2 चम्मच घेतलेले आहेत आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं. गॅसचा फ्लेम फास्ट ठेवायचा, स्लो अजिबात करायचं नाही आहे आपल्याला. आता आपण सोया सॉस 1 चम्मच घालून घ्यायचा आहे. सोया सॉस 1 चम्मच घालून घेतला आणि छान फिरवून घ्यायचं. छान चटका लागू द्यायचा, म्हणजे सॉसेसचे गोडपणा जातो आणि चव येतो तसं केल्याने. तर आता आपण रेड चिल्ली सॉस घेतला. रेड चिल्ली सॉस घातला, 2 चम्मच घ्यायचे. तर आधी मी 1 चम्मच घालून घेतले, पुन्हा 1 चम्मच घालून घेते. 2 चम्मच आपण रेड चिल्ली सॉस घेतला आणि छान फिरवून घ्यायचा. आता आपण केचप घालूयात. टोमॅटो केचपही आपण 1 चम्मच वापरायचा आहे.
आता आपण टोमॅटो एक चम्मच घालून घेतला टोमॅटो केचप. तुम्हाला जर गोड हवा असेल तर 2 चम्मच घालून घेऊ शकता, छान चवीची होते गोड आवडल्यास. तुम्हाला तिखट तिखट करायचं असल्यास तुम्ही जास्त वापरायचं नाही. रेड चिल्ली जरा जास्त वापरला तरी चालेल, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर कमी जास्त तुम्ही करू शकता ह्यात. तर आता आपण फूड कलर घालून घेतला थोडंसं, आपण चिमूटभर असं फूड कलर ह्यात घालून घेतलेला आहे. आता हॉट अँड शोरचे पाकिट आपण फाडून घेऊयात आणि ते घालून घेऊयात. हॉट अँड शोर असाच पाण्यात गरम करून तुम्ही पिलात तरी चालतंय. तर मी इथे सूप सगळ्यांसाठी बनवत आहे आणि खूप जास्त बनवत आहे. 4 ग्लास सूप बनवत आहे मी संपूर्ण फॅमिलीसाठी, 10 जणांसाठी. हे 2 हॉट अँड शोरचे 2 पाकिट आणून हे पूर्ण फॅमिलीसाठी 4 ग्लास आपण सूप बनवत आहे, 10 जणांसाठी टोटली म्हणायचं झालं तर. व्यवस्थित फिरून घ्यायचं. एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे, पुन्हा आपण दुसरा ग्लास पाणी घालून घेऊयात. असेच आपण 4 ग्लास पाणी घालून घेऊयात. इथे आपण फक्त सूप बनवत आहे. कोबी मंचुरियनची रेसिपी पण मी अपलोड करेनच, आज आणि उद्या अपलोड करते. तुम्ही नक्की जाऊन तुम्ही चॅनलवर पाहू शकता. झटपट बाहेरच्या पेक्षाही घरी चांगले होतात, घरीच बनवत जा. कोबी मंचुरियन अगदी मस्त होतात. तर इथे आपण घालून घेतलं 4 ग्लास पाणी. आता आपण छान उकळी येऊ द्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. आता फिरवून घेतला, पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे आपल्या सूपला, छान कलर आलेला आहे. तर आता आपण शिजून घ्यायचं आहे. पाहू शकता गरम झालेलं आहे पाणी. पाणी तुम्ही गरम घातला तरी चालेल, मी असेच घातलेलं आहे, मी असेच वापरलेलं आहे पाणी. तुम्हाला कसं वापरायचं तुम्ही चालतंय, कसंही वापरा चालेल. पाहू शकता मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्हाला सूप आज आणखीन थोडंसं घट्ट हवं असेल तर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअरचा पीठ असेल तर कॉर्नफ्लोअरचा पीठ आपण पाण्यात घोळून ह्यात घालू शकता, म्हणजे घट्टपणा येतो. तुम्हाला घट्ट हवं असल्यास तुम्ही असंच बनवलं तर टेस्टी लागतो. कॉर्नफ्लोअरचं पीठ न घालता बनवलं तर खूप टेस्टी होतो.
पाहू शकता हलकंसं उकळी फुटत आहे आता सूपला, हलकंसं उकळी आलेली आहे आणि छान शिजवून घ्यायचं. 5 ते 10 मिनिट आपण स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा. 10 मिनिट तरी कंपल्सरी शिजवायचा, म्हणजे भाज्यांचा चव सूपमध्ये उतरतो, त्यामुळे सूप अप्रतिम लागते. तर शिजू द्यायचं आहे. आता आपण हे आता संपूर्ण घातलेलं आहे. भाज्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, भाज्यामध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे. हॉट अँड शोरच्या पाकिटमध्ये पण मीठ असतो. फक्त पाण्यामध्ये शिजवला की हॉट अँड शोरचा सूप रेडी होतो. पाहू शकता इकडे मस्त उकळी आलेली आहे सूपला, मस्त शिजतोय. असेच आपण 10 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. पाहू शकता स्लो फ्लेमवर आहे आपला गॅस. असंच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपीला लाईक करा, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा, कलर पहा किती सुंदर आलेला आहे, मस्त रेड कलर आलेला आहे. आपण थोडंसं हलकंसं चिमूटभर आपण फूड कलर घातलेला आहे. आता आपला सूप रेडी आहे, मस्त शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा. आता आपण वाटीत सर्व करून घेऊयात, एका बाउलमध्ये घेऊयात. पाहू शकता दिसायला सुंदर आणि चवीला अप्रतिम अशी सूप होते ही. वरून अशी कोथिंबीर घातली. तुमच्याकडे कांद्याचा पात असला तर घालून घ्या. इथे पाहू शकता कोबी मंचुरियन पण मस्त असे बनवून घेतलेले आहेत मी. ह्याची रेसिपी तुम्हाला मिळेलच आज आणि उद्या. तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलवर जाऊन आणि सबस्क्राईब केला की नोटिफिकेशन येईल, तर तुम्ही पाहून बनवू शकता नवनवीन रेसिपीज. मस्त अशी सूप आणि कोबी मंचुरियन दोन्हीही रेडी आहेत. मी ह्यात घालूनही दाखवते आणि खायला तर अप्रतिम लागतो. अशा ह्या श्रावण महिन्यात तुम्ही नक्की ट्राय करा. आ हा हा, क्या बात है. अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.